मिरज विधानसभा मतदारसंघातील युवा नेतृत्व विज्ञानदादा माने यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी आरोग्य कारणास्तव या मतदारसंघामध्ये यायला जमलेलं नाही आणि यासाठी त्यांनी आपल्या व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मतदारांना विनंती केली आहे की त्यांनी मिरज विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञानदादा माने यांना विक्रमी मताने निवडून आणावे अशी विनंती त्यांनी केली आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, Zee news.
विज्ञान प्रकाश माने हे मिरज मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. मला येता आलं नाही याची मला जाणीव आहे. हॉस्पिटलायझेशनच्यामुळे मला असणाऱ्या अनेक गोष्टीचं रिस्ट्रिक्शन आलं आणि त्याच्यामुळे फिरण्याचंही रिस्ट्रिक्शन आलं, अशी परिस्थिती आहे. इलेक्शन नंतर मिरजेला मी निश्चितपणे येऊन जाईन एवढं आपल्याला आश्वासन देतो. आज आरक्षणाचा मुद्दा हा फार मोठा आहे. ओबीसीचा असेल किंवा SC STचा असेल, विधानसभेमध्ये आमदार असल्याशिवाय आपल्याला लढता येणार नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून विज्ञान माने मिरजेचे उमेदवार आहेत. गॅस सिलेंडर त्यांची निशाणी आहे. तर गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा हे आवाहन मी आपल्या सगळ्यांना करतोय. जय भीम, नमस्कार.
वंचित बहुजन आघाडीचे मिरज विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार विज्ञान माने यांना स्वाभिमानी पक्षाने आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं पाठिंबा दिलेला आहे. विज्ञान माने यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर. गॅस सिलेंडर या चिन्हावर मत देऊन मोठ्या संख्येनं त्यांना विजयी करावं अशी मी मतदारांना कळकळीची विनंती करतो. विज्ञान माने हे शेतकऱ्यांच्यासाठी नेहमी धडपडत असतात, संघर्ष करत असतात. म्हैसाळ पाणी योजनेतला भ्रष्टाचार त्यांनी काढला, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न मांडले, म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं त्यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. गावागावातल्या तळागाळातल्या शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी त्यांना पूर्ण ताकदीनं मदत करावी आणि निवडून आणावं ही विनंती.